आदेश आदेश.
असू दे ना, प्रभावी व्यक्तिमत्व.
ऑन ना हे बघा ना.
साई बाबा भगवान है, साई बाबा भगवान है. अनंत कोटी
साई बाबा की
जय.
साई बाबा भगवान है, साई बाबा भगवान है.
What?
श्री
Sainath Maharaj की जय.
साई बाबा भगवान है, बाबा भगवान है. जय श्री राम. यावर रामचंद्र की जय.
राजीव कुमार गेट नंबर चार के पास आने की कृपा करें. अभिषेक आपका इंतजार कर रहे हैं.
काशी क्षेत्री घडलेल्या घटनांबद्दल, बाबांबद्दल जे अ, गोष्टी घडलेल्या आहे, काशी क्षेत्री मूर्ती हटवण्याचं जे काम झालं आहे, त्या निषेधार्थ शिर्डी येथील साईबाबा संस्थानचे मुख्य पुजारी जे आहे त्यांनी द्वारकामाईच्या समोर निषेध व्यक्त केलेला आहे.
సైకిల్ సైకిల్ బాబా సత్రానికి భోజనం చేసి ఆడతారు.
बोला आणि
तमिलनाडु जिन्होंने एक नंबर गेट पे आके आने की कृपा कीजिए. महालक्ष्मी आपकी राह देख रही है.
साईबाबा सर्व धर्म समन्वित हा मंत्र दिलाय की बाबांनी फक्त हिंदीमध्ये सांगितले सबका मालिक एक है. महाराष्ट्रामध्ये संत परंपरांना देव मानण्याची आमची प्रथा आहे. त्याप्रमाणे सनातन धर्मातल्या लोकांनी सुद्धा हे मा-, माहीत होऊन घ्यायला पाहिजे की संत माझी सचेतन मूर्ती, संत मा प्रतिभा माझी अचेतन मूर्ती भगवद्गीतेमध्ये स्वतः कृष्ण भगवंतानं सांगितलेले. आणि साईबाबा हे महान संत होते. त्यांचं आचरण शुद्धता आणि त्यांचे क्रियावंत हे संत असून ते एक त्या ठिकाणी कीर्तिवान असे संत होते. त्यामुळे संतांना आम्ही प्रतिमा, संतांना देव मानणारी आमची प्रथा आहे. या परंपरेप्रमाणे सनातन धर्मामध्ये कोणी देवाची आराधना करावी, कोणत्या संतांची आराधना करावी असा नियम नाही. जे लोकोपयोगी असताना लोकांच्या परोपकारासाठी आपला देह झिजवून आपल्याला उपदेश करते असेल ते गुरु मानले जावेत आणि ते संत मानले जावेत, तो ईश्वराचा अंश मानतात असं सनातन धर्माप्रमाणे सांगतात. आणि महाराष्ट्राच्या परंपरेप्रमाणे संतांच्या प्रतिमा स्थापना करण्याचा क्रम आहे. त्याप्रमाणे संत साईबाबा हे महान संत असून त्यांनी हिंदू यवनांचं दोघांचं विपट आलेला असताना एकत्रीकरण करायचं, तो सर्व धर्मांचा आणि परमेश्वर हा एकच आहे असं त्यांनी आपल्याला शिकवण दिली. म्हणून साईबाबांच्या भारत देशाभरात नाही तर साता समुद्राच्या पार अमेरिका, लंडनमध्ये सुद्धा मूर्ती स्थापना झालेली आहे. तर बाबांवर असलेली आढळ श्रद्धा आणि त्यांनी दिलेला उपदेश हा लोक लोकोपयोगी आहे म्हणून संतांच्या प्रतिमा स्थापन केल्या जातात. वाराणसी क्षेत्रामध्ये ज्या महादेवाच्या क्षेत्रामध्ये साईबाबांच्या मूर्ती हटवण्यात येतात ही गोष्ट लज्जास्पद आहे. कारण सनातन धर्म सांगतो की संतांना परमेश्वर मानावं. त्याप्रमाणे भगवंत साईबाबांनी द्वारकामाईमध्ये मेघा नावाच्या भक्ताला शिवलिंग देऊन स ईश्वर भक्ती करायचं सांगितलं होतं. बारा वर्ष तपश्चर्या केली त्यांनी. साईबाबांना महादेवाच्या स्वरूपामध्ये पाहून त्या ठिकाणी प्रार्थना करून प्रसन्न करून घेतलं. त्याच साईबाबांनी स्वतः शिवलिंग त्याला दिलं आणि ते शिवलिंग आज सुद्धा गुरुस्थान मंदिरामध्ये प्रतिष्ठापित करण्यात आलेले. असे जयामनी जैसा भाव तैसा अनुभव असणारे साईबाबा प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये जे दैवत आहे त्या दैवताच्या स्वरूपामध्ये दर्शन देणारे. म्हणून आपापल्या स्वरूपामध्ये आपल्या भगवान आराध्य दैवताच्या स्वरूपामध्ये दर्शन करणं प्रत्येक भक्तांचं कारण आहे. आणि ते त्याप्रमाणे संत प्रतिमा स्थापन झाल्या तर त्या ठिकाणी ते ज्या काही विश्वस्त मंडळाने त्या प्रतिमा स्थापन केलेल्या असतील त्यांची श्रद्धा अनन्य भावते आणि त्यांनी विरोध केला नाही त्या मूर्ती काढायला ही लज्जास्पद गोष्ट आहे. परंतु सनातन धर्माचे जे अनुयायी आहेत ते स्वतःला पाईक समजतात. ही गोष्ट त्यांच्याही लक्षात आली नाही की संत प्रतिमा ही ईश्वराची प्रतिमा असते. आणि साईबाबांच्या आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी प्रतिष्ठापना झाल्या त्या ठिकाणी विष्णुयाग होऊनच प्रतिष्ठापना झालेली आहे. म्हणून संत प्रतिमाला हे ईश्वर स्वरूप मानलं जातं. म्हणून आम्ही शिर्डीकर सगळा निषेध करतायत, त्यांचा निषेध करत आहोत की या ठिकाणी प्रतिमा त्यांनी काढून विसर्जित केल्या. आम्ही ब्राह्मण आहोत, आम्ही या ठिकाणी सर्व पुरोहित संघ एकत्र आलेलो आहेत, कारण आम्ही या ठिकाणी आजन्म आमच्या पिढ्यानपिढ्या साईबाबांच्या सेवेसाठी केलेल्या आहेत. असंख्य अनुभव या ठिकाणी आले. चाळीस वर्षाच्या सर्व्हिसच्या काळामध्ये बाबांनी अनेक स्वरूपामध्ये मला कृष्ण स्वरूपामध्ये दर्शन दिलं, प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये दर्शन, असे दाखले आहेत. आणि बाबांचा दत्त संप्रदाय सुद्धा आहे. वासुदेवानंद सरस्वतीचं एकत्रीकरण बाबांनी एकावन्न अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की त्या माझे बंधू ते होते. गजानन महाराजांचा अवतार ज्यावेळेस संपला त्यावेळेस गजानन महाराजांनी सांगितलं होतं दादासाहेब खापर्डेंना की इथून पुढची तुमची काळजी साईबाबा घेतील आणि ते आणि मी दुसरे कोणी नऊ एकत्र राहू, असे अनेक दाखले आहेत. साईबाबांच्या चौथ्या अध्यायामध्ये स्वामी समर्थांचा त्या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. स्वामी समर्थांनी स्वतः भाई नावाच्या भक्ताला त्या ठिकाणी दृष्टांत दिला की माझं सांप्रत स्थान निंबवृक्षाच्या खाली साईबाबाच्या शिर्डीमध्ये आणि साईबाबा दुसरी कोणी नसून मीच आहे, असे अनेक दाखले देता येतील. म्हणून या ठिकाणी साईबाबांच्या ज्या ज्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना होतात त्या ठिकाणी शास्त्रशुद्ध पद्धतीने केल्या जातात आणि ज्या ठिकाणी असं अकृत्य कृत्य होतं ते सनातन धर्माचे अनुयायी नसून अन्य धर्माचे असावेत आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी बाबांना त्यांनी तारीफ केलेले. परंतु आजपर्यंत ज्या ज्या वेळेस बाबांना अपमानित करणार त्या त्यावेळेस बाबांची कीर्तीच झालेली आहे, कारण बाबा हे ईश्वराचे अवतार आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही शिर्डीकर आणि पुरोहित संघ सर्व त्याचा निषेध करत आहोत.
आपण आता यानंतर काय करणार आहात?
या ठिकाणी आम्ही घोषणा देत पोलीस स्टेशनला जाणार आणि त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत.
साईबाबांच्या द्वारकामाईपासून आम्ही
प्रशांत कुमार
काही शिर्डी पोलीस स्टेशन जाऊन निवेदन देणार, त्याच्यावर कठोर हा, निवेदन काय देणार आहेत हे करा.
प्रशांत कुमार रस्त्यावरील वरंगल इन्होंने नंबर गेट के बाहर आरती शुरू कीजिए।
हा, एक मिनिट, एक मिनिट.
भाग्यलक्ष्मी में आपकी राहत देखेंगे।
जे तोडफोड झाली मंदिराची, मंदिरातून साईबाबांच्या मूर्ती काढण्यात आल्या, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्या निषेधार्थच या ठिकाणी बाबांच्या द्वारकामाई मंदिरापासून आम्ही घोषणा देत पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करावी असं आम्ही पोलीस स्टेशनला विनंती करणार आहोत.
प्रशांत कुमार वरंगल येथून मोरम नंबरच्या पायटा रवाना तोंदरगा भाग्यलक्ष्मी वेंकट कुमार.
ठीक आहे, ठीक. हिंदीमध्ये घ्या तुम्हाला. आम्ही एक मिनिट. जी घटना घडलेली आहे
How to how to cut.
Just in. आता काय करत आहोत?